श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. जे भक्त आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकतील त्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख, सर्व वाईट नकारात्मक विचार सर्व काही नष्ट होतील. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनातील एक अशी विलक्षण घटना आज आपण ऐकणार आहोत, म्हणून आजचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवनातील असा एक क्षण, एक प्रसंग आहे जो स्वामी महाराजांबद्दल अद्भुत आणि दयाळू स्वभावाचे दर्शन घडवतो. स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे राहत होते. त्यांना भेटण्यासाठी देशभरातून त्यांचे भक्त येत होते. त्यांच्याकडे आल्यावर अनेकांचे दुःख दूर होत असते. अनेक जण तृप्त आणि समाधानी होऊन आपल्या घरी जात असत. एकदा एका भक्ताने स्वामींना आपल्या घरी भोजनासाठी निमंत्रण दिलं. त्या भक्ताने खूप आग्रह केल्यानंतर स्वामींनी ते स्वीकारलं आणि भक्ताच्या घरी जाण्याचा विचार केला. तो भक्त खूप आनंदित झाला आणि आपल्या घराची साफसफाई करून भोजन तयार करू लागला. घराभोवती जंगलासारखा परिसर होता, जिथे मोठे विषारी साप आणि प्राणी राहत होते. जेव्हा तो भक्त महाराजांसाठी पाणी आणायला बाहेर गेला होता, तेव्हा अचानक त्याला एक मोठा साप दिसला. साप त्याच्यावर जोरदार हल्ला करण्यासाठी सज्ज झाला. भक्त घाबरून गेला आणि मदतीसाठी जोरजोरात ओरडू लागला. स्वामी समर्थ महाराजांना आपल्या भक्ताच्या संकटाची जाणीव नसतानाही सहजपणे तेथे पोचतात. त्यांनी भक्ताला शांत होण्यास सांगितले. सापाला पाहून महाराज म्हणाले, तू येथे आलास ठीक आहे, पण माझ्या भक्ताला त्रास देण्याचा विचारही करू नकोस. त्या क्षणी साप महाराजांना ओळखून गेला. त्याने आपला फणा खाली टाकला आणि शांत झाला. महाराजांनी त्याला प्रेमाने म्हटलं, तू जंगलात परत जा, तुझ्या वास्तव्य येथे नको. आणि ते म्हणताच साप तिथून निघून गेला.
आणि असं काही घडलंच नाही असं वातावरण पुन्हा निर्माण झालं. तो भक्त महाराजांच्या पायावर कोसळला आणि रडत म्हणाला, महाराज, तुम्ही माझं जीवन वाचवलं. मी आयुष्यभर तुमचा ऋणी होई राहीन. महाराजांनी त्याला उठवलं आणि म्हणाले, भक्तांच्या संकटात मी नेहमी उभा राहत असतो. फक्त श्रद्धा ठेव. संकटही तात्पुरती असतात, पण माझा आशीर्वाद कायमस्वरूपी आहे. या प्रसंगातून आपल्याला शिकायला मिळतं की आपल्या जीवनात जरी संकट आले तरी स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. नेहमी आपल्या मदतीला स्वामी येत असतात. संकटांना सामोरे जायचं कसं ते महाराजांकडून शिकावं. महाराजांचा संदेश असा आहे की आपल्याला घाबरून न जाता संकटाला धैर्याने सामोरे जायचं आहे. महाराज म्हणतात, आयुष्यात नेहमी प्रेमाने वागा. जेथे राग काम करत नाही तिथे प्रेमाने सर्व काही साध्य होतं. जसं महाराजांनी सापाला प्रेमाने शांत केलं आणि साप तेथून निघून गेला, तसंच महाराजांनी आपलेही जीवनात काही संकट आले तर काही संकटे सहजपणे सुटतील. म्हणून राग धरू नका, द्वेष करू नका असा संदेश दिला आहे. त्या संकटांना प्रेमाने सामोरे जा. स्वामी महाराजांचा हा प्रसंग भक्तांना शिकवतो तो म्हणजे आपल्याला घाबरून न जाता संकटाला धैर्याने सामोरे जायचं आहे. स्वामी म्हणतात, आयुष्यामध्ये नेहमी प्रेमाने वागा. जिथे राग काम करत नाही तिथे प्रेमाने सर्व काही साध्य होतं, जसं स्वामींनी केलं. आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्या भक्तांवरती सदैव असतो. स्वामींच्या आशीर्वादांची ढाल स्वामींच्या भक्तांसाठी आहे. त्यांच्या कृपेने आपल्यावर कोणतेही संकट आले तरी ते सहजपणे टाळले जाऊ शकते. आता आपल्याला आपल्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादांसह जगायचे आहे. अनेकांच्या जीवनामध्ये धनाची समस्या ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. कोणाकडे पैशाची कमी आहे, कोणाकडे काही ना काही कर्ज आहे, काही ना काही समस्या प्रत्येकाच्या जीवनात आहे. म्हणून समस्यांमुळे नेहमी तणावाखाली माणूस असतो. स्वामी म्हणतात, अनेक वेळा आपल्या शिकवणीने आणि कृपेने तुम्ही समस्या सोडवू शकता.
धन म्हणजे फक्त नोटा नाही किंवा पैसे नाही, ते कष्ट आहे, श्रद्धा आणि समाधान त्याचे रूप आहे. तुझं मन जर शांत असेल आणि तुम्ही काम करत राहिला तर धन आपोआप तुम्हाला लाभेल. स्वामी शिकवतात की पैसाचा उपयोग फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांच्या मदतीसाठी देखील आपण करायला हवा. स्वामी महाराजांनी असाच एक अजून चमत्कार दाखवला होता. त्यांच्या काळामध्ये एकदा स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी गरीब शेतकऱ्यांनी अक्कलकोटला आले होते. त्या शेतकऱ्याचं नाव होतं रघु. त्याच्यावर मोठं कर्ज होतं आणि निसर्गाने पाठ फिरवल्यामुळे त्याची शेती कोरडी होती. शेतीमध्ये काहीच नव्हतं. तो दिवस रात्र देवाला प्रार्थना करत होता आणि नेहमी म्हणायचा, देवा माझं कर्ज फिटू द्या. पण कुठलाच बदल होत नव्हता. रघु म्हणायचा, हे देवा, माझ्या कुटुंबाला वाचवा, मला जगण्यासाठी एखादा तरी मार्ग दाखवा. परंतु कुठला चमत्कार त्याच्या जीवनात घडत नव्हता. तो थेट अक्कलकोटला पोचला. अक्कलकोटला पोचल्यावर रघुने स्वामींच्या दर्शनासाठी रांगेत उभे राहून तासन तास वाट पाहिली. स्वामी समर्थ त्याला दुरूनच पाहत होते आणि स्वामींनी त्याला हसत हसत बोलावून घेतलं. त्यांनी विचारलं, बाळा, एवढा का चिंतेत आहेस? रघुने सगळं सांगितलं, कर्ज, दुष्काळ आणि कशी त्याच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. सर्व सांगताना त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. स्वामींनी त्याला प्रेमाने सांगितलं, बाळा, काळजी करू नकोस. तू फक्त तुझ्या मेहनतीवर विश्वास ठेव. उद्या सकाळी सकाळी तुला एक चमत्कार दिसेल. आणि खरोखर चमत्कार घडतो. दुसऱ्या दिवशी बघून त्या शेतकऱ्याला आश्चर्य वाटते. त्याने आपल्या शेतात एक झाड लावण्याचा निर्णय घेतला. जसं स्वामींनी सांगितलं की झाड लावण्यासाठी त्याने माती खोदली आणि तिथे त्याला एक मातीचा माठ सापडला. माठ उघडल्यावर त्याला सोन्या नाण्यांनी भरलेला खजिना मिळाला. तो थक्क झाला आणि लगेच अक्कलकोटला गेला आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नतमस्तक झाला. स्वामींनी त्याला सांगितले, हे तुझ्या मेहनतीचे फळ आहे. आता कधीही धनाचा गैरवापर करू नकोस. गरजू लोकांना मदत कर. महाराजांनी या प्रसंगातून समस्त जनतेला सांगितले आहे की कष्टाला पर्याय नाही. कितीही कठीण परिस्थिती असली तरी कधी मेहनत थांबवू नका. एक दिवस असा येईल की स्वामी तुमच्या मदतीसाठी तुमचे संपूर्ण जीवन बदलून टाकतील. तुमच्यावर जरी कर्ज असले तरी, तुमच्याकडे पैशाचा काही प्रॉब्लेम असला तरी घाबरून जाऊ नका. स्वामींची सेवा आणि मेहनत नेहमी सुरू ठेवा. तुमचे धैर्य आणि श्रद्धा ही नेहमी तुमच्या कामी येईल. संकटे तात्पुरती असतात. ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवल्यास मार्ग सापडतो. धनाचं महत्त्व हे माहीत पाहिजे आहे तुम्हाला. धन साध्य करण्यासाठी सकारात्मक मार्ग निवडा. धनाचा उपयोग वाईट गोष्टींसाठी करू नका. तुमच्याकडे भरपूर पैसा आहे याचा अर्थ तुम्ही पैशाचा उत्माद करू नका. ज्या पैशातून गोरगरिबांना मदत करता येईल तर नक्की करा. ही कथा आपल्याला शिकवते की धन आणि संकट कधीही कायम राहत नाही. कष्ट, श्रद्धा आणि स्वामींची कृपा असल्यामुळे सर्व काही शक्य होतं. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये समाधानी राहायला शिका. श्रद्धा ठेवा. नेहमी स्वामींची सेवा करत राहा. तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. स्वामींनी असेच अनेकांची मदत केली आहे, तरी त्याचे महत्त्व सांगितले आहे तरी ते कमी पडेल. असे अनेक अनुभव त्यांच्याबद्दल आहेत. ज्यांनी अनेकांना मदत केली ते आपण आज अनुभवातून पाहिले आहे. या कथेमध्ये स्वामी महाराजांनी आपले चमत्कार दाखवले कसे, भक्तांना सुखी कसे केले, भक्ताच्या जीवनात आधार दिला, हे आपण ऐकले आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीमुळेच आपण आज इथपर्यंत पोचलो आहोत आणि इथून पुढे देखील पुढे जाणार आहोत. स्वामी महाराज आपल्या सोबत होते म्हणून आपण आयुष्य जगत आहोत. आपल्याला मनुष्य जीवन मिळालं हेच आपले खूप मोठे भाग्य आहे आणि इथून पुढे आपल्या जीवनात चमत्कार होतच राहतील. फक्त विश्वास ठेवणे गरजेचे आहे. ज्या भक्तांचा स्वामींवर पूर्ण विश्वास आहे त्या भक्तांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा.
स्वामी समर्थांची कृपा सर्वांवर होईल. आपण सर्व स्वामी सेवेकरी आहोत. आपण त्यांची सेवा जीवनभर करत राहायची आहे. आपली पिढी नाही तर आपल्या पुढच्या पिढीला देखील स्वामी समर्थांच्या जीवनाबद्दल नेहमी सांगत राहायचं आहे. आपल्या जीवनात कसा चमत्कार झाला, स्वामी समर्थांनी काय काय केलं याची सर्व कल्पना आपण आपल्या नवीन पिढीला द्यायची आहे, जेणेकरून ते देखील स्वामींची अशीच निरंतर सेवा चालू ठेवतील. आपल्या जीवनात जे काही घडणार आहे ते सर्व स्वामींच्या निर्णयाने घडणार आहे. आपण तर फक्त हे जीवन जगत आहोत, परंतु आपले खरे कर्ते करविते श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. स्वामी महाराजांमध्ये आपले जीवन बदलण्याची ताकद आहे. म्हणून महाराजांना नेहमी शरण जा. जीवनात जे काही होईल त्याचे श्रेय नेहमी स्वामींना द्या. अडचणीच्या काळात नाही तर आनंदाच्या काळात देखील स्वामींना विसरू नका. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक प्रार्थनेमध्ये असा विश्वास असला पाहिजे की प्रार्थना फलदायी ठरलीच पाहिजे. कुठलीही प्रार्थना करताना मनामध्ये विश्वास ठेवा, मनामध्ये श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा. तुझी प्रार्थना नक्की देवापर्यंत पोहोचेल. जेव्हा आपण स्वामी नामाचा उच्चार करतो तेव्हा आपल्या समोरील प्रत्येक संकट पळून जाते. तुला किती एकटं वाटत असेल तर एकटे वाटून घेऊ नकोस, कारण स्वामीच नेहमी तुझ्या सोबत आहेत. भक्ती ही आपल्या हृदयामध्ये अशी असली पाहिजे, ते आपण टिकवून ठेवली पाहिजे. यश हे आपल्या कष्टाने मिळवलं पाहिजे. कष्टाने मिळवलेले यश आयुष्यभर टिकतं. स्वामी म्हणतात, तू माझा भक्त आहेस, तुला चांगल्या मार्गावर चालायचं आहे. माझी शिकवण जी मी दिली आहे त्या शिकवणीनुसार तुला प्रयत्न करायचे आहे. सत्य आणि प्रेम हाच तुझा खरा धर्म आहे. माझा भक्त आणि मी चांगल्या मार्गावर चालत असतो. तुझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते तुला चांगल्या भविष्याचे संकेत देणारे आहे. स्वामी महाराजांची कृपा नेहमी आपल्या भक्तांवर होत असते. स्वामी म्हणतात, तुझ्या मनात जर शुद्ध विचार असतील तर तुला यशापर्यंत पोहोचण्यापासून कुठलीच वाईट शक्ती रोखू शकत नाही. म्हणून तुझ्या मनामध्ये नेहमीच सकारात्मक चांगले विचार ठेव.
माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहे. तू जीवनात कधीच हरू नकोस आणि तुला मी हरू सुद्धा देणार नाही. कितीही संकटे आले तरी हरायचं नाही, झुकायचं नाही, नेहमी पुढं चालत राहायचं. जीवनामध्ये जेवढे तू प्रयत्न करशील तेवढे तुला फळ जास्त मिळेल. स्वामी म्हणतात, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या जीवनात खूप मोठा चमत्कार करणार आहे. बाळा, मी तुझ्या हृदयात आहे. माझ्यावर प्रेम कर, तुझ्या जीवनात शांती लाभेल. स्वामींच्या कृपेने तुमची सर्व संकटे केवळ टळणारच नाहीत, तर संकटांचा नाश होईल. तुझ्या आयुष्याला दिशा मिळेल. श्रद्धा तुझ्या मनामध्ये राहील. स्वामींचे नाव जर तू घेत आहेस तर तुझे जीवन आनंदाने भरून जाईल. तुझ्या जीवनामध्ये फक्त सकारात्मक विचार कर, अशक्य गोष्टी देखील शक्य होतील. तुझे जीवन सोपे आणि सुंदर बनवण्यासाठी नेहमी तयार राहा. जे मिळालं आहे त्यामध्ये समाधान मानायला शिक, आनंदी राहायला शिक. जीवनामध्ये तुला काहीच कमी पडणार नाही. स्वामींचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि जेवढे होईल तेवढे स्वामी भक्तांपर्यंत हा संदेश नक्की पोचवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात ठेवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.